मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा लाड केला म्हणत जरांगेंनी थेट शिंदेंवर निशाणा साधला. एकनाथ शिंदेंच्या करेक्ट कार्यक्रमाच्या वक्तव्याला जरांगेंचे उत्तर. फडणवीसांनंतर आता जरांगेंचा एकनाथ शिंदेंवर चांगलाच निशाणा साधला.
लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातलेले फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का कोणी कोण?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक. 1881 जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाही, जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. 6 महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने 1 वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या 57 लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि PSIच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता 6 महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा, आणि हे जर 10% स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटा नाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका, आणि मग मात्र मी मागं लागलो.
ते लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मिळेल का 10?
पाटील, सातारा news update.
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाहीत ते मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत.
एक मिनिट, मराठी संपू दे सगळे, नंतर हिंदी घ्या एकत्रित.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय?
दादा ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत. राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढचं त्यावेळेस सांगा.
मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू. आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलंय.
नाही, डोक्यावर फाक्यावर नाही, मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो, तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग
एकनाथ शिंदेने दगाफटका केला वाटतंय.
एकनाथ शिंदेंनी दगाफटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला आणि काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400 3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि maharashtra सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून,
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात.
मग आता सध्या तुम्ही इथं काय आवाहन करताय की जसं सध्याला सातारा,
मनोज जरांगे पाटील गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे, सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं त्यांनी,
गावागावात निवडणुकीत
आहे. सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
घरावरती पोस्टर. हा, काय असणार पोस्टर, कसे असणार?
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
तुम्ही आता मुख्यमंत्री सांगितलं दादा, तुम्ही आता
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार,
गावागावात गावागावात उमेदवार उभे करणार दादा.
मुख्यमंत्री सांगितलं की दादा.
SIT चौकशीमध्ये त्यांच्याच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं दादा तुम्ही.
घेणार. आम्हाला अधिकार आहे, लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा.